आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडणुकीत विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांचे जवळचे कट्टर समर्थक तथा ज्योतिक्रांती सोसायटीचे उपाध्यक्ष दशरथ हजारे हे विजयी झाले. त्याबद्दल त्यांचा जामखेड तालुक्यातील विविध ठिकाणी सत्कार करण्यात आला. यावेळी 7 ते 8 वर्षांपासून बंद असलेला व सध्या आर्थिक अडचणीत असलेला आदिनाथ सहकारी साखर कारखाना शेतकरी हितासाठी विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या माध्यमातून लवकरच सुरू करण्यात येईल, अशी ही माहिती नवनिर्वाचित संचालक दशरथ हजारे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आमच्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी आदरणीय नारायणआबा पाटील यांच्या नियोजनामध्ये, त्याचप्रमाणे जयवंतराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, त्याचप्रमाणे रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार तिघांच्या संयुक्त विद्यमातून हा नवसंजीवनी पॅनल नारायणआबाच्या माध्यमाखाली निर्माण करण्यात आला. यामध्ये पूर्ण बहुमत मिळालेलं आहे. त्यानुसार आज या कारखान्याच्या परिस्थितीमध्ये विचार करता गेले 4 वर्ष 2017पासून हा कारखाना बंद अवस्थेत आहे. त्यामध्ये तो पाठीमागचा करमाळा तालुक्यातला राजकीय इतिहास पाहता त्यामध्ये मला जास्त काही बोलण्याचं अधिकार नाही, परंतु मी यावेळेस या कारखान्यासाठी जेव्हा माझा संचालक होण्यासाठी मी निवडणुकीमध्ये उभा राहिलो त्यावेळेस मला असं वाटत होतं की एवढा मोठा आदरणीय कारखाना, एका आदर्श कारखाना, सगळ्या महाराष्ट्रामध्ये सहकारी तत्वावर चालणारा हा कारखाना आणि हा कारखाना बंद अवस्थेत आहे हे म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने फार घातक आहे. कारण महाराष्ट्रामध्ये खाजगी कारखाने भरपूर आहेत आणि खाजगी कारखान्यावर शेतकऱ्यांची होणारी लूट, वजनामध्ये जे काही घाटा होतो हा सगळा शेतकऱ्यांना ज्ञात आहे. पेमेंटचा जो विषय आहे, पेमेंटचा विषय मागंपुढं होणं, हमीभावाचा जो विषय आहे तो प्रश्न त्या ठिकाणी त्यांच्या मनमानी कारभाराप्रमाणे होत असतो आणि म्हणून हा आदिनाथ सहकारी कारखाना चालू होणं ही नितांत गरजेची बाब आहे. आणि म्हणून आदरणीय नारायणआबा पाटील यांच्या नियोजनातून आणि महाराष्ट्र राज्याचे सभापती, विधान परिषदेचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि सहकार्यातून आदरणीय नारायण आबा पाटील हा कारखाना निश्चित चालू करणार आहेत असं या ठिकाणी सर्व संचालकांना त्यांनी आश्वासित केलेलं आहे. सर्व संचालक आदरणीय सभापती राम शिंदे साहेब यांच्याबरोबर निश्चित दररोज वारंवार चर्चा करून आदरणीय राम शिंदे साहेब यांनी आपला कारखाना चालू करण्याच्या संदर्भात निश्चित सहकार्याची भावना दाखवलेली आहे. आणि या दृष्टिकोनातून हा कारखाना जर चालू झाला, कारण या कारखान्याच्या मध्ये साईडला जर पाहिलं, उत्तर आणि दक्षिण या दोन्ही साईडला खाजगी कारखाने आहेत आणि त्यांच्या दृष्टीने असा विषय आहे की हा सहकारी साखर कारखाना चालू होणं हितावह नाही आणि म्हणून या ठिकाणी हा कारखाना चालू करण्यासाठी आदरणीय नारायण आबा पाटील यांचे वडील गोविंदराव बापू यांनी अतिशय मेहनतीने त्या ठिकाणी तो कारखाना चालू केला होता. त्यांनी नवे चालू करण्यासाठी स्वतःच्या पायामध्ये चप्पल घातली नाही. जोपर्यंत तो कारखाना चालू होणार नाही तोपर्यंत त्यांनी तो पण केला होता आणि तो पण पूर्ण करून त्या काळातल्या सर्वांनी हा कारखाना पूर्णपणे चालवून नील केला होता. परंतु अशा या कंडिशनमध्ये हा कारखाना कर्जबाजारी का झाला, कसा झाला याच्याबद्दल मला न बोलता आज या कारखान्यावर 267 कोटीचं कर्ज आहे आणि त्या कर्जामधून या आमच्या नवीन 21 संचालकांना हा कारखाना शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून चालू करणं ही फार नितांत गरजेची बाब आहे. कारण शेतकऱ्यांचं जे हित आहे ते हित हा आदिनाथ कारखाना चालू करण्याच्या माध्यमातूनच होणार आहे, त्याशिवाय त्या शेतकऱ्यांची प्रगती होणार नाही. परंतु चालू करण्याच्या संदर्भात जर पाहिलं तर अनंत अडचणी आहेत आणि या अनंत अडचणीला तोंड देत कामगारांचे पगार असतील, विद्युत पुरवठ्याचं बिल असेल, पाणीपट्टीचं बिल असेल, त्याचप्रमाणे गाडी वाहतूकवाल्यांची बिलं असतील, कामगारांच्या पगाराचा प्रश्न असेल, आता काही कामगार निवृत्त झालेले आहेत त्यांचा प्रश्न असेल, नवीन भरती असेल, परंतु या सर्व गोष्टीमध्ये पैसा हे माध्यम आहे आणि या पैशाच्या माध्यमासाठी आदरणीय राम शिंदे साहेब या कारखान्यासाठी निश्चितच एक चांगल्या प्रकारचं सहकार्य करणार आहेत अशी आमच्या सर्व 21च्या 21 संचालकांना एक अपेक्षा आहे. आणि आम्ही आज सर्वजण त्यांच्याच माध्यमातून आज कारखाना कसा चालू होईल या दृष्टिकोनातून पाहत आहोत. आणि आदरणीय राम शिंदे साहेब निश्चितच एकदम आदिनाथ सहकारी साखर कारखाना चालू करण्याच्या माध्यमातून एक काटेकोरपणे प्रयत्न करत आहेत. आणि या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून जर विचार केला तर आपल्या जामखेड तालुक्यातील 12 गावं आहेत आणि या 12 गावांच्या शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न या आदिनाथ कारखान्याच्या माध्यमातून लागणार आहे का? शेतकऱ्यांची अस्मिता ही आदिनाथ कारखान्यावर पूर्णपणे आत्ता आहे आणि म्हणून हा कारखाना चालू होण्यासाठी आदरणीय नारायण आबा पाटील यांना सर्वांनी बहुमताने करमाळा तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, जामखेड तालुक्यातील 12 गावातील सर्व शेतकरी असतील, या सर्वांनी अतिशय भरघोस अशा पद्धतीचं मत दिलं. मत देण्याचा, बहुमत देण्याचा उद्देशच फक्त असा आहे की हा पॅनल पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बाजूने विचार करून कारखाना कसा चालेल आणि शेतकऱ्यांचं हित कसं साध्य होईल याच दृष्टीने हा सगळं आटापिटा चाललेला आहे आणि याच्यातून आपल्याला निश्चितच कारखाना चालण्याच्या संदर्भात यश प्राप्त होईल असं मला निश्चित वाटतं आणि या यशापाठीमागं आदरणीय प्राध्यापक राम शिंदे साहेबच असतील या ठिकाणी मी असं सर्वांना आश्वासित करतो आणि निश्चितच कारखाना चालू होईल हे पुन्हा एकदा आपल्याला सांगतो. जय हिंद, जय भारत.